नाशिकच्या चांदवड येथील इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी छोट्या ट्रॅक्टरला आधुनिक रूप देत आगळं वेगळं कोबी काढण्याचं यंत्र विकसित केलंय. या छोट्या ट्रॅक्टरच्या पुढच्या बाजूला रिपर लावलंय, जे शेतातील कोबी कापण्याचं काम करतं. विशेष म्हणजे पुढच्या बाजूस असलेलं रिपेअर हे छोट्या पॉवर मशीनद्वारे चालवलं जातं. त्याची शेतात मुव्हमेंट करता यावी यासाठी हायड्रॉलिक पंप सुद्धा बसवण्यात आले. चालक सहजरित्या ऑपरेट करू शकतात. तर या यंत्राबाबत विद्यार्थ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
काबिल बनो, कामयाबी तुम्हारे पीछे झक मार के आएगी, हा आमिर खानच्या एका थ्री इडियट चित्रपटातला डायलॉग चांदवडच्या एस एन जे बी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सार्थ करून दाखवला आहे. शेतकऱ्यांसाठी कोबी हार्वेस्टर यंत्राची निर्मिती या विद्यार्थ्यांनी केली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतो, हे ते यंत्र आहे, या विद्यार्थ्यांनी ते विकसित केलेलं आहे. आपण त्या विद्यार्थ्यांसोबत बोलणार आहोत. अ, मला सांग, तुझं नाव काय आणि अ, हे यंत्र विकसित करण्याची संकल्पना कशी सुचली?
माझं नाव नेहा किशोर गांगुर्डे. मी S N J B polytechnic college Chandwad येथे शिक्षण घेत आहे. तर मी एका शेतकरी कुटुंबातूनच आलेली आहे. माझ्या कुटुंबात सहसा कोबी पिकाची जास्त लागवड होते. तर ह्या कोबी पिकाची खूप काढण्यासाठी खूप अडचण भासते. तर मजुरांची टंचाई भासते, पैशांची खूप अडचण येते. तर मी माझ्या मैत्रिणीला आणि माझ्या काही विद्यार्थ्यांना सांगितलं आणि त्यातून आम्ही या यंत्राची निर्मिती केली आहे.
आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी, मला सांग, अ, यंत्र हे अ, विकसित करण्यासाठी किती कालावधी लागला, अ, खर्च किती आला आणि काय काय मार्गदर्शन तुला अ, तुझ्या पॉलिटेक्निक कॉलेजच्या वतीने मिळालं?
आम्हाला हे मशीन बनवण्यासाठी पन्नास ते साठ दिवस लागले. त्याच्यासाठी आम्ही कटर यूज केलेले पुढच्या साईडला, जेणेकरून ते कोबी कट करते मुळापासनं. आणि याला पॉवर ही आपण मागच्या साईडला पीटीओच्या पीटीओच्या पॉवरने आपण पुढचं कटर फिरवू शकतो. आणि जी कटरमध्ये कट झालेली कोबी ती गोळा करून कन्व्हेअरवर जाते आणि ते कन्व्हेअर फिरून ती जेणेकरून एका टँकमध्ये जमा होण्यासाठी ते कन्व्हेअर फिरतात आणि ते सर्व कोबी एका टँकमध्ये अं, जमा होते.
सोबत कॉलेजचे एच ओ डी आहेत. सर, काय सांगाल, अ, यंत्र बनवण्याची अ, विद्यार्थ्यांनी संकल्पना सुचवली, तुम्ही कसं मार्गदर्शन केलं आणि आता हे शेतकऱ्यांसाठी उपयोगी केव्हा येणार?
आणि हे मशीन आम्ही पुढे याचं अजून डेव्हलपमेंट करून त्याचं पेटंट घेणार आहोत आणि काही जे आजूबाजूचे शेतकरी यांना याचं प्रात्यक्षिक दिलं जाईल आणि लवकरच आम्ही त्याचं स्टार्टअप सुरू करणार आहोत, जेणेकरून हे मशीन बाजारात उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांचं नक्कीच समस्या सोडवेल, याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे.
Sudarshan Khillare, Zee media, Chandwad.
सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना डाळिंब बागांनी मोठा आधार दिला होता. मात्र अनेक रोगांमुळे आणि इतर नैसर्गिक संकटांमुळे शेतकरी अडचणीत आला होता. यावर मात करण्यासाठी अनेक शेतकरी फळबागांकडे वळलेत.
डाळिंबाला पर्याय म्हणून शोध घेतला व ह्या ही आहे पपईची पंधरा नंबर जात.
यलमार मंगेवाडीमधील येलपले बंधूंनी पपई आणि पेरूच्या शेतीचा नवा मार्ग निवडलाय.
त्याचे उत्कृष्ट उत्पन्न आहे आणि आम्हाला गेली दोन तीन वर्ष झाली पपईचे उत्पन्न चांगले मिळत आहे.
सध्या पपईला पंचवीस रुपये प्रति किलो दर मिळतोय, तर पिंक तैवान पेरूला साठ रुपये किलो इतका दर मिळतोय.
सध्याचा दर हा पपईचा पंचवीस रुपयेपर्यंत आहे.
त्यामुळे आर्थिक उत्पन्नात चांगला नफा मिळतोय.
आणि पपई या पिकाचं डाळिंबाला पर्याय म्हणून शोध घेतला व या ही आहे पपईची पंधरा नंबर जात. हे जे उत्कृष्ट उत्पन्न आहे आणि आम्हाला गेली दोन तीन वर्ष झाली पपईचे उत्पन्न चांगले मिळत आहे. सध्याचा दर हा पपईचा पंचवीस रुपयेपर्यंत आहे. आणि ही बाग आमची दोन एकरावरती आहे. दोन एकरामध्ये जवळजवळ दोन हजार झाडे बसवली आहेत जवळच्या लागवडीच्या पद्धतीने. आणि त्यानंतर त्यानंतर आम्ही पेरूला पर्याय पीक म्हणून डाळिंबाला एक निवडलेला आहे. सध्या तेही पीक आम्हाला भरघोस उत्पन्न देत आहे.
राज्यात महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी प्रसिद्ध आहे. त्याला तोड देण्यासाठी दापोली तालुक्यात उत्कृष्ट स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग साहिल पेठे नामक शेतकऱ्यानं केला. कमी शेतीत अधिक उत्पन्न घेण्याच्या दृष्टीनं पेठेंनी या शेतीचा पर्याय निवडला. कोकणातील लाल माती सुद्धा चांगल्या प्रकारची गुणवत्ता असलेली स्ट्रॉबेरी शेती होऊ शकते हे यातून सिद्ध झालेलं आहे.
स्ट्रॉबेरीची लागवड दोन गुंठे क्षेत्रावर केलेली आहे. यामध्ये आठशे ते हजार रोपांचा समावेश आहे. स्ट्रॉबेरी आपल्या भागात पिकल्याने लोकांकडून देखील चांगला प्रतिसाद आहे व मागणी देखील आहे. याला बाजारात भाव देखील चांगला मिळत आहे. त्यामुळे भविष्यात मी स्ट्रॉबेरीचा स्ट्रॉबेरी खालील क्षेत्र वाढवण्याचा दृष्टिकोन आहे.
हिंगोलीतील एका शेतकऱ्यानं दोन एकर शेतात टोमॅटोची लागवड केली होती आणि या टोमॅटोला किमान दोन लाख रुपयांचं उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्याला होती. मात्र बाजारात मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक वाढल्यानं टोमॅटोच्या वीस किलोच्या कॅरेटला तीस ते चाळीस रुपये दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या बागा उद्ध्वस्त केल्या.
दोन एकर लागवड केलेली आहे सर. खूप नुकसान झालेले आहे. बाजारात भाव नाही, बाजारात काय नाही. अडीच लाख रुपये जवळजवळ खर्च आला. एक रुपया भाव भेटायला किलो मागा. न्यायचा खर्च येईना, तोडायचा खर्च येईना, भाडं फिटना. त्याच्यापेक्षा हमाली केलेली बरं. ढोरायला उपटून टाकले आम्ही, ढोरायला चारायला.
आम्हाला आशा होती की दोनशे रुपये तीनशे रुपये कॅरेटचा दाम भेटाव, तर आम्हाला काही दोन पैसे उरत होते. पण सध्या अशी परिस्थिती आहे की दोन रुपये काय दोन रुपये किलो बी जाईना आमचा बाजारात आणि तीस रुपये कॅरेट, चाळीस रुपये कॅरेट, बस याच्यावर आम्हाला व्यापारी काय घेईना.
धुळ्यात सतत वातावरणातील बदलांमुळे रब्बी पिकं धोक्यात आली आहेत, तर कांदा पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलाय. सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती महिला शेतकऱ्यांना केली आहे.
जवळजवळ कांद्याची जी नुकसान आहे या भरपाई मला मिळायला पाहिजे, कारण की माझं शासनाला एवढंच निवेदन आहे की कांदा हे जे उत्पन्न आहे माझं चार ते पाच बिघा कांदे, सफेद कांदे लावलेले आहे मी. हे वातावरण जे क्लायमेट आहे देवाचं, ते चार पाच दिवसापासून एवढं खराब आहे की कांद्या रोगावर कर्करोगाचा प्रभाव पडतोय. तो कर्करोगाचा प्रभाव पडू नये आणि त्याच्यामुळे माझ्या कांद्यांचं फार नुकसान होणार आहे. जवळजवळ आज माझं दोन अडीच तीन लाखाचं नुकसान आहे.
नाशिकच्या मालेगावात ढगाळ वातावरणासह दाट धुक्यांची चादर पसरली, तसंच थंडी गायब होऊन तापमानातही वाढ झाली आहे. बदलत्या वातावरणामुळे कांदा, गहू, हरभरा पिकांवर मावा आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांवर महागडी औषधं फवारण्याची वेळ आली आहे. मेशी छत्तीस शेतकऱ्यांना तणनाशक फवारल्यानं कांद्याचं नुकसान झालंय. कांदा पिकावर इंडियन पेस्टिसाइड लिमिटेड कंपनीचं क्लोगोल्ड तणनाशक फवारल्यानं जवळपास साठ ते सत्तर एकर क्षेत्रावरील शंभर टक्के कांदा खराब झालाय. या परिसरात जवळपास कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं असून शेतकरी मात्र पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. कंपनीनं शेतकऱ्यांना झालेल्या शेतपिकांची आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते आहे.